वंचितचा पहिला खासदार हा पुण्याचा असेल असा विश्वास Vasant More यांनी व्यक्त केलाय. तर प्रकाश आंबेडकर यांनी दिलेल्या संधीचं सोनं करेन असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. संघर्ष आहे पण आता यश येईल असं Vasant More यांनी म्हटलंय. पुण्यामध्ये Vasant Moreंना वंचितकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे आणि याच वेळी त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांनी.
सुरुवातीपासून आपण पुणे लोकसभा निवडणूक लढवणार यावर ठाम असणारे Vasant More यांना अखेर वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळाली. माझ्यासोबत वसंत तात्या आहेत. तात्या, पहिली प्रतिक्रिया, वंचितकडून तुम्हाला उमेदवारी मिळाली.
धन्यवाद. आज मला बहुजन वंचित आघाडीकडनं उमेदवारी जाहीर झाली, त्यासाठी मी सर्वेसर्वा प्रकाशजी आंबेडकर साहेब, सुजात आंबेडकर तसेच वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अनिल जाधव असतील, अतुल परदेशी असतील, या सर्वांनी माझ्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न केले आणि अगदी कमी कालावधीमध्ये मला वंचित बहुजन आघाडीकडनं एका मीटिंगमध्ये एक तास मी जी चर्चा केली त्यांच्यासोबत, माझ्या सगळ्या विकासाचे मुद्दे असतील किंवा पुणे शहरातल्या निवडणुकीच्या संदर्भातल्या चर्चा असेल, या सगळ्या माझ्या चर्चा झाल्यानंतरनं मला दुसऱ्या दिवशी प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला बोलवलं होतं, परंतु काही कारणास्तव मी जाऊ शकलो नाही. परंतु आज सकाळी माझी चर्चा झाली आणि आज त्यांनी मला उमेदवार म्हणून जाहीर केलं. 100% मला वाटतं की तुम्ही बघा, मी आत्ताच नाही परंतु मी अगदी वर्षभरापासून पुण्याची पसंत मोरे वसंत ही टॅगलाईन चालू आहे आणि मला वाटतं की लहान लहान पोरांच्या तोंडामध्ये सुद्धा ती टॅगलाईन एकदम परफेक्ट बसलेली आहे. तर म्हणून मी ती टॅगलाईनवरती मी चाललो आहे आणि पुण्याची पसंत खरंच 100% Vasant More आहे.
Cameraman Adarsh Sachin Jadhav, Saam TV news, Pune.